नमस्कार बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओला मी तुम्हाला लाईक करायला सांगणार नाही, सबस्क्राईब करायला सुद्धा सांगणार नाही. आणि या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती जे आरोग्यविषयक जे व्हिडिओ टाकले जातात त्यासंबंधी सुद्धा कोणताही विषय नाही, परंतु अत्यंत जनजागृतीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे आपल्या घरामधील जर स्त्रिया असतील, आपली मुलगी असेल, पत्नी असेल, बहीण असेल, आई असेल, आणि जर तुम्ही स्वतः जर स्त्री असाल किंवा पुरुष असाल तर तुमच्याकरता अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडा सिरियस घ्या आणि काहीतरी याच्यावरती विचार करा. अत्यंत सत्य परिस्थिती आहे, यामध्ये कुठेही तुम्हाला बारगळ, अत्यंत सत्य परिस्थिती आहे, यामध्ये एक एक शब्दसुद्धा खोटा नाही. तर बंधूंनो, आता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदू धर्मीयांचा सर्वात मोठा सण दिवाळी नाही. दिवाळी हा फक्त 5 दिवसाचा सण आहे, परंतु नवरात्र हा एकूण 10 दिवस चालणारा सण आहे. त्या नवरात्रीमध्ये काय होतंय आणि नवरात्री कशासाठी सुरू केलेली आहे हा प्रश्न मी अगोदर तुम्हाला विचारतो. जर तुम्ही गरब्यामध्ये दांडिया खेळायला जर जात असाल, जर तुम्ही 9 प्रकारच्या 9 दिवसामध्ये 9 रंगाच्या जर साड्या जर नेसत जर असाल तर कृपा करून मला तर त्या 9 साड्यांचं काय महत्त्व आहे हे तर कळालं नाही, तरी कृपया कमेंटमध्ये तुम्ही त्या 9 रंगाच्या 9 साड्यांचं काय महत्त्व आहे कृपया कमेंटमध्ये तुम्ही टाईप करा. नंतर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगतो काय तो विषय आहे तो. परंतु कोणीही ठोस कारण त्याला देऊ शकणार नाही. त्याचा इतिहास काय आहे, उद्देश काय आहे कोणीही सांगू शकणार नाही. रंगाचा देवीशी काहीही संबंध नाही. देवीचा एकाच गोष्टीशी त्या नवरात्रामध्ये संबंध आहे. देवी 9 दिवस त्या महिषासुरासोबत लढली होती, म्हणून ते गरबे खेळले जातात. देवीमध्ये आणि महिषासुरामध्ये ते युद्ध झालं होतं, ते 9 दिवस युद्ध चाललं होतं, असा तो इतिहास आहे. त्याचा इतिहासकार ते देवी भागवतावाले साधू संत याविषयी आणखी चांगल्या पद्धतीने बोलू शकतील, परंतु या व्हिडिओमध्ये बोलण्याची काय गरज आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. नवरात्री हा अत्यंत पवित्र काळ आहे. या काळामध्ये उपासना केली जाते, साधना केली जाते. जे मोठे मोठे जे योगी आहेत त्यांना याच काळामध्ये चांगल्या प्रकारे जर साधना जर केली तर त्यांना रिद्धिसिद्धींची प्राप्ती होऊ शकते, त्यांचा आध्यात्मिक विकास होऊ शकतो. असा हा पवित्र काळ आहे. या काळामध्ये जोही तुम्ही संकल्प कराल तो संकल्प चांगल्या प्रकारे पूर्णत्वास जाईल. या काळामध्ये पृथ्वीवरती सर्वात जास्त ईश्वरीय तत्व असते, दैवीय तत्व असते. त्यामुळे तुम्ही जर सत्संकल्प, शुभसंकल्प जर करत असाल तर तो संकल्प दृढ होतो आणि तुमची तुमच्या आयुष्यामध्ये व आध्यात्मिक जगतामध्ये प्रगती होऊ शकते. या काळामध्ये मौन असलं पाहिजे. जे लोक या काळामध्ये जे साधक आहेत त्यांनी उपवास केला पाहिजेत, मौन असलं पाहिजेत, ब्रह्मचर्य धारण केलं पाहिजेत. आणि सर्वांनी जे लोक साधकसुद्धा नाही, साधनाही करत नसतील, परंतु त्यांनीसुद्धा या 9 दिवसामध्ये मौन ब्रह्मचर्य आणि उपासना जर केली तर त्यांचासुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये खूप त्यांना फायदा होऊ शकतो. या काळामध्ये निर्व्यसनी राहिलं पाहिजेत आणि विशेषत्वे करून हा जो सण आपल्या समाजामध्ये सुरू करण्यात आलेला आहे, ज्या कोण्या समाज सुधारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी सुरू केलेली जी दुर्गापूजा आणि गणपती पूजन आहे, गणपती आणि नवरात्र जे उत्सव आहेत, हे हिंदूंच्या एकत्रीकरणासाठी, हिंदूंच्या सबलीकरणासाठी, विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी, त्यांची शक्ती वाढवण्यासाठी हे सण त्यांचा उत्सव बनवला गेलेला आहे. त्यामुळे हा विषय कुठेतरी मागं पडत आहे आणि जात कोणीकडे आहे तर नवरात्री हा अनेक कंपन्यांचा मार्केटिंग इव्हेंट झालेला आहे. नवरात्रीनिमित्त सेल लागत आहे, नवरात्रीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती येत आहेत. आणि मला जो महत्त्वाचा ज्या विषयाबद्दल बोलायचा आहे तो विषय हा आहे की कोणाचंच समाजाचं या गोष्टीकडे जर लक्ष जर नसेल तर या गोष्टीकडे लक्ष द्या. ज्या गुजरातमध्ये गरबा खेळला जातो, गावखेड्यामध्ये, हे त्यांचं लोकनृत्य आहे. ते काय असं काही शास्त्रामध्ये लिहिलेलं नाही की असंच केलं पाहिजेत आणि सगळ्यांनी एकत्रितच आलं पाहिजेत, मुलामुलींनी एकत्रित येऊन हे नृत्य केलं पाहिजे, तर मग ती खूपच भजन भक्ती आहे देवीची आणि देवी प्रसन्न होते, वर देते, असा मुळीच विषय नाही. हिंदू तरुणींनो आणि तरुणांनो लक्षात घ्या, हे तुम्हाला म्हणजे आता एक सिद्धांत लक्षात घ्या, ज्या गोष्टीच्या अग्रभागी हे सुख असते ती गोष्टी परिणामतः दुःखदायक ठरते, हे गीतेमध्ये सांगितलेलं आहे. यदग्रे अमृतोपम परिणामे विषमिव, म्हणजे जी गोष्ट सुरुवातीला अमृताप्रमाणे भासते तिचा परिणाम हा विषासारखा असतो, ती तुमचा पूर्णतः नाश करू शकते. त्या श्लोकाचा संबंध असा आहे की गरबा खेळत असताना, गरब्यामध्ये एकत्रित होत असताना, वेगवेगळ्या प्रकारच्या फॅशन करत असताना मुलींना असं वाटत असेल की आम्ही स्वतंत्र झालो, आयुष्याचा खरा आनंद घ्यायलो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा मुलींनो आणि मुलींच्या भाऊ आणि बापांनो, लक्षात ठेवा की आपली मुलगी जर गरबा खेळायला जात असेल तर तिच्यावरती मी मुळीच संशय घेत नाही, परंतु रिसर्च काय सांगतो ते तुम्ही लक्षात घ्या. मी तुम्हाला ॲक्च्युअली फॅक्ट सांगत आहे, सत्य घटना सांगत आहे, संपूर्ण मार्केटिंग कंपन्यांचा जो सर्वे सांगत आहे, वेगवेगळ्या संस्थांनी जो सर्वे केलेला आहे तो सांगत आहे की जो कंडोम 11 महिन्यामध्ये कधीही इतका विकल्या जात नाही, त्या कंडोमची विक्री, त्या गर्भनिरोधकाची विक्री ही या नवरात्रीच्या काळामध्ये 25 ते 50% वाढते. मग हे एवढे कंडोम्स विकल्या कुठं जातात, कोण त्यांना विकत घेते? ठीक आहे, याचा उपयोग इथे होत नाही, परंतु आणखी त्याचा पुढचा परिणाम त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये ते प्रेग्नन्सी चेक करण्याच्या ज्या किट आहेत त्या सर्वात जास्त विकल्या जातात नवरात्रीच्या नंतरच्या महिन्यामध्ये. ठीक आहे, त्याही हे नवरात्रीवाले खरेदी करत नसतील, परंतु त्या नवरात्रीच्या नंतर एकाच महिन्यामध्ये सर्वात जास्त गर्भपात, अबॉर्शन केले जातात लिगली आणि इनलिगली. जर आणि त्यानंतर अनेक मुलींचे मृत्यूसुद्धा होत असतील, अनेक गर्भ सडत असतील, मुलींना आजार होत असतील. आज अशी भयंकर परिस्थिती होत आहे समाजाची, कारण की हे नवरात्रीच्या नावाखाली काय चालवलं हे प्रचंड माणसाला संताप येतो. कारण की ठीक आहे, मुली स्वातंत्र्य असायलाच पाहिजेत, परम आदरणीय मुली परम पवित्रचे विषय आहे, पूजनीय आहेत या काळामध्ये, त्याबद्दल काहीच वाद नाही. परंतु उगीचच इतक्या दिवस दाबून ठेवलं, आता स्वातंत्र्य भेटलं आणि आमची म्हणजे लग्ना अगोदरच काय तो एन्जॉय केला जातो, म्हणजे एन्जॉयच्या नावाखाली जर हे असं जर थोतांड जर होत असेल तर माझा विषय बोलायचा विषय असा होता की तसं तर संस्कृतीचं पालन प्रत्येकानेच केलं पाहिजेत आणि त्या स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार तर मुळीच नाही केला पाहिजेत. परंतु या देवाधर्माच्या नावाखाली हे जे नंगा नाच लावलेला आहे या मार्केटिंग कंपन्यांनी, मी त्या लोकांना मुळीच दोष देणार नाही. सगळा जो दोष आहे तो हा संपूर्णतः या सुशिक्षित म्हटल्या जातो, त्या सुशिक्षित हा शब्दाला लाज वाटत असेल की या लोकांना मी कसा काय चिटकलो, यांनी फक्त ग्रॅज्युएशन झालं, यांना नोकऱ्या केल्या, PhD धारण केलं, परंतु याच्यामध्ये सुसंस्कार नावाची गोष्ट मुळीच नाही. अशा या लोकांना हा सुशिक्षित शब्द कसा, सुशिक्षित, शिक्षित म्हणजे सभ्य, म्हणजे ज्याच्यामध्ये संस्कार आहेत असा, परंतु या सुशिक्षित लोकांनी स्वातंत्र्याच्या नावाखाली आणि एन्जॉयमेंटच्या नावाखाली कुठे कुठे एन्जॉय घेत आहेत हे काही कळत नाहीत. यांना एन्जॉय घ्यायला पूर्ण वर्ष असताना त्यांना फक्त गणपतीमध्येच दारू प्यायची आहे, दुर्गादेवीमध्येच नंगा नाच करायचा आहे, त्याच्यातच भांडणं करायचे, शिवजयंतीमध्येच DJ वाजवायचा आहे, पिक्चरचे गाणे वाजवायचे, देवाधर्माच्या उत्सवामध्येच का हे सगळं करायचं आहे आपल्याला? तुम्ही एखादा भाऊचा दादाचा बर्थडे ठेवा, त्याच्यामध्ये कोण तुम्हाला बाई नाचायला आणायची तर ते आणा, परंतु हे सणासुदीच्या काळामध्ये जिथे सर्व आपल्या माता भगिनी एकत्रित होतात, सर्व समाज संपूर्ण जग हे आपल्याकडे जेव्हा फोकसने बघत असते त्यावेळेस हा आपला संस्कृतीहीन स्वैराचार सुरू असतो. त्यानं काय इमेज होत असेल, जो सत्य सनातन हिंदू धर्म सांगितला जातो, ज्याचा ना आदी आहे ना अंत आहे, मग ठीक आहे त्याचा अंत होणार नाही, परंतु ही अशी वाटचाल कुणीकडे जाणार आहे? म्हणजे हा सनातन, हा संस्कारी शब्द, हा वैदिक, हा हिंदू या शब्दाला असे ऑब्जेक्ट, हे असे ऑप्शन येतील की स्वैराचार, ज्यांना धर्माचं ज्ञान नसलेले. आज रोजी त्या नवरात्री आणि त्या गणपतीच्या कार्यकर्त्यांना जर विचारलं, मी स्वतः काही कार्यकर्त्यांना विचारलं, जे लहान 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 म्हणजे वयाने लहान असले, ज्यांनी गणपतीचे मंडळ स्थापन केले, त्यांना विचारलं की गणपतीची हे उत्सवाची सुरुवात का करण्यात आलेली आहे, तर ते म्हणतात हां ते लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याच्या काळात सुरू केली होती, परंतु त्यांचा काय उद्देश होता ते त्यांना उद्देश माहीत नाही. तीच नवरात्राची सुद्धा तीच गत आहे, शिवजयंतीची सुद्धा तीच गत आहे.
सगळेच लोक त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, सगळे दारू पितात, सगळे धिंगाणा करतात असं मुळीच म्हणायचं नाही, परंतु बहुसंख्य तसेच करत आहेत. आणि कोणीतरी मुलं आपल्यावरती नाराज होतील म्हणून तो कोणी मोठा माणूस त्यांना बोलत नाही. मी खूप मोठा आहे, मी तुम्हाला उपदेश द्यायला पाहिजे असा मुळीच नाही, परंतु हे कुठेतरी चालत असताना जर कोणीच जर बोलत नसेल आणि मी पण जर बोलत जर नसेल तर मला स्वतःवरती लाज वाटते. मला वाटते त्या माझ्या गुरूंनी सांगितलेले, माझे गुरुजी सांगत असतात परमादरणीय भगवान महाराज, की प्रवाहाच्या सोबत मेलेले माशा वाहतात, परंतु प्रवाहाच्या विरुद्ध जिवंत लोक, आपण जिवंत आहेत हे दाखवून देण्याकरताच मी हे बोलत आहे. तर ते या आणि खरं तुम्हाला सांगायचं म्हणजे हे सगळे जे इव्हेंट वगैरे आहेत यांची गरज आहे की नाही हे तुम्ही तुमच्या सदसद विवेक बुद्धीला अनुसरून विचार करा. मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. परंतु या आता एवढ्या मोठ्या आपल्या हिंदू धर्मामध्ये 365 दिवससुद्धा सण असतात आणि प्रत्येक सणाचं असं विकृतीकरण होत असेल. आज रोजी ज्या लोकांचं उदाहरण देऊ नये, ज्यांचं नाव घेण्याची गरज नाही आपल्यासारख्या हिंदू समाजाकरता, परंतु तरीसुद्धा त्यांचं उदाहरण द्यावंच लागत असते की मला तर मुस्लिम समाजाचे जे मुस्लिम आहेत त्यांचं खूप वर्तन आवडते. ते तुमच्या मीडियासमोर, तुमच्या कॅमेरासमोर बेधडक बोलतात, मुळीच तुम्हाला मोजत नाहीत की लोक काय म्हणतील, हा सेक्युलर नाही, याला भारत देशाचं महत्त्व नाही, हा भारतीय नाही, अमुक नाही टमुक नाही, काही घेणं नाही. माझ्या पुढं ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाह हा एकमेव देव माझा जो आहे आराध्य आहे आणि त्याच्याशिवाय कोणीही मोठं नाही. संविधान मुळीच नाही म्हणतात, देश अल्लाच मोठा आहे म्हणतात. ह्या काय करायचं कराय, आपण बोलत तर नाही, तेवढी धमकही नाही, कारण की तेज राहिलं नाही. जे तेज असायला पाहिजे, बेधडकपणाची हिंमत, कारण की आपलं वर्तन नाही, ब्रह्मचर्य नाही, कोणती साधना नाही, कोणती तपश्चर्या नाही, हिंदू धर्माचं ज्ञान नाही. नवीन पिढीत का नाही? कारण की त्यांच्या आईवडिलांना नाही. आईवडिलांना का नाही? कारण की त्यांची आस्था नाही. अशा ह्या संपूर्ण जी कडी तुटत गेलेली आहे हिंदू समाजाची, त्यामुळे सगळं वाटोळं झालेलं आहे. तर या संपूर्ण व्हिडिओचं सार असं होतं की आलेली जी नवरात्री आहे त्या नवरात्रीमध्ये सावध व्हा. आपल्या माता भगिनी मुली यांची शिकार करण्याकरता, हे लव जिहादच्या ट्रॅपमध्ये फसवण्याकरता जिहादी लोक ते स्वतःच हे गरब्याचं आयोजन करतात, त्यांच्यामध्ये त्यांच्याच मुलांना एंट्री देतात आणि आपल्या मुली, आता ते फोटो तर या व्हिडिओला मला जोडावेसे वाटत नाही, तुम्ही नेटवर सर्च करा, ह्या अर्ध्या पाठी उघड्या त्यांच्या, हे बोलत नाही आता, जाऊ द्या, तुम्हाला सगळं माहीतच आहे. तुम्ही आपल्याच आया बहिणी आहेत, काय बोलावं त्यांच्याविषयी. परंतु हे जे संपूर्ण जे अंग प्रदर्शन आहे हे मुळी चांगलं आहे की नाही हे बघा. तुम्ही गोव्याला जाऊन मला काय वाटते काय नंगा नाच करायचा तो करत जा, चार भिंतीच्या आतमध्ये करा, गोव्याला जाऊन करा, परंतु कृपा करून नवरात्री, गणपती या काळामध्ये हे असं आपल्या संस्कृतीचं हे असा कुप्रदर्शन करून आपल्या समाजाला, आपल्या संस्कृतीला नावबोट लागू नये एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करावीशी वाटते मला. तर बंधूंनो, हा व्हिडिओ शेअर यासाठी करा कारण की या व्हिडिओमध्ये काहीही विवादास्पद नाही आणि ज्याला विवादास्पद वाटत आहे त्याला सांग म्हणा याच्यामध्ये खोटं काय आहे. त्यामुळे ज्यांची कोणाची बहीण, ज्यांची कोणाची मुलगी जात असेल, छोटी असेल, मोठी असेल, आईवडिलांचा उद्देश नेहमी चांगला असतो. म्हणजे माझ्या संपर्कातले एक दोन लोकांच्या बऱ्याच प्रकार लोकांच्या मुली ज्या आहेत त्यांनी एकाला फोन लावला तर कुठे आहेत, मी ती गरब्याच्या क्लासला आणलेली आहे. आता गरब्याचे क्लास कोण घेतो हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे, कारण की बहुसंख्य ज्यांना गरब्याशी काही घेणं देणं नसते अशाच वर्गातले लोक, असेच जिहादीच लोक हे डान्सचे क्लासेस वगैरे घेत असतात. आपल्या मुलींनी अहिल्यादेवी व्हायला पाहिजे, जिजाबाई व्हायला पाहिजे, दुर्गा व्हायला पाहिजेत, झाशीची राणी व्हायला पाहिजेत, राणी चन्नम्मा, दुर्गावती अशा अनेक शूरवीर राण्या व्हायला पाहिजेत, ज्यांनी इतिहास रचला, इतिहासामध्ये नाव केलं, राज्य चालवलं, आदर्श राज्य चालवलं आणि या देशाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखे शूरवीर रत्ने दिलेत. अशी कन्या असायला पाहिजे असं प्रत्येक आईवडिलांना वाटते. परंतु जिजाऊसारखं, अहिल्यासारखे त्यांना कष्ट नको आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज, भगवान राम, कृष्ण हे त्याच गर्भामध्ये येऊ शकतात जो गर्भ अत्यंत पवित्र आहे, ज्याने जन्मोजन्मी साधना केलेली आहे आणि ज्या गर्भामध्ये त्या पवित्र आत्म्यांना धारण करता येतं. त्यामुळे तो जर गर्भ जर पवित्र जर ठेवायचा जर असेल तर आज रोजी आपली नारी शक्ती वाचवायची अत्यंत अत्यंत गरज आहे. त्यामुळे प्रत्येक मुलीच्या बापापर्यंत, प्रत्येक मुलीच्या भावापर्यंत आणि लग्न झालेल्या पतीपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवण्याची गरज आहे. त्यामुळे प्रत्येक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझी शब्दरचना या बाबतीत काही चुकली असेल, मागे पुढे झाली असेल, परंतु माझ्या जर बोलण्याचा भाव जर तुमच्या जर लक्षात जर आला जर असेल तर मी आपला खूप खूप आभारी आहे. आपण, तुम्ही, आम्ही सर्व तरुणांनी आता ही सुरुवात केली पाहिजेत. अत्यंत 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 आवश्यकता आहे, कारण की आपल्याला खूप लोकांनी आपल्यावरती आक्रमण केलेलं आहे. हिंदू धर्माला खूप वेळा चान्स भेटलेला आहे. कोणता चान्स शेवटचा आहे सांगता येत नाही. कदाचित हा सुद्धा असू शकतो, कारण की विज्ञान एवढी प्रचंड वेगाने प्रगती करत आहे. त्यामध्ये प्रत्येक जणाला आपापल्या चालीरीती, इस्लामला, ईसायांना आपापल्या हे जे मतपंथ संप्रदाय आहेत जे अवैज्ञानिक आहेत त्यांना त्यांचे तर या विज्ञानापुढे त्यांचे तर टिकूच शकत नाही संस्कृती, परंतु आपली वैज्ञानिक आहे. परंतु आपण जर ते जर आपल्या पुढच्या पिढीला जर व्यवस्थित जर समजून जर सांगू शकत नसेल, त्यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये श्रद्धा भाव जर निर्माण जर करू जर शकत नसेल, तरी वसुधैव कुटुंबकम सर्वे भवंतु सुखिन, संपूर्ण जगाला सुखी करणारी, संपूर्ण जगाला बंधुत्व मित्रत्वाची कुटुंबत्वाची भावना देणारी ही संस्कृती टिकणार नाही. कारण की जिथे या जगामध्ये जर हिंदू जर बहुसंख्य जर असेल तर या पृथ्वीचं आयुष्य हे हजारो वर्षाने वाढेल. परंतु जिथे ही भोगवादी संस्कृती, ही अतिक्रमणवादी जर संस्कृती जर वाढत जर गेली तर हे संपूर्ण जगसुद्धा टिकणार नाही. त्यामुळे मी फक्त हा स्वार्थी विचार फक्त हिंदू धर्माकरताच न करता संपूर्ण या जगाच्या विश्वाच्या कल्याणाकरता ही संस्कृती टिकली पाहिजे, यासाठी हा खटाटोप आहे. आणि या खटाटोपामध्ये नक्कीच यश येईल जर तुमची आमची सर्वांची जनता जनार्दनाची साथ असेल तर. आता जास्त बोलत नाही. धन्यवाद. जय श्रीराम.